कोविड किंवा कोविडची लस यांच्यामुळे रक्तवाहिनीमध्ये क्लॉट्स व्हायची शक्यता वाढायची. कोविड हा आजारच ॲक्च्युली रक्तातल्या गाठीचा होता, त्यामुळे तो लंग्समध्ये व्हायचा म्हणून ऑक्सिजन कमी पडायचा. तसं हृदयाच्या रक्तवाहिनीमध्ये झालं की त्यावेळेला आम्ही असे हार्ट अटॅकचे पेशंट पाहिले की बाकी काहीच नाही पण त्याच्या रक्तवाहिनीमध्ये क्लॉट तयार झालेले. पण हे त्यावेळेला झालं आणि संपलं. आता इतके वर्षानंतर त्याचं भूत काही मानेवर बसायची जरूर नाही आहे. आता सध्या हे जे अटॅक किंवा हे होत आहेत त्याचा कोविडशी किंवा लसीशी आणि रेमडेसिवीरशी ते नक्कीच संबंध नाही आहे त्याचा. हे हार्ट अटॅक ही प्लंबिंग सिस्टीमचा आजार आहे. तर इलेक्ट्रिकल सिस्टीम हे हार्ट अचानक जास्त वापरल्यामुळे किंवा काही गोष्टींमुळे अचानक थांबलं, त्याला सडन कार्डियाक अरेस्ट असं म्हणतात. किंवा ते तीनशेच्या जास्त वेगाने गेलं तर ते फिब्रिलेट होतं, नुसतं टिक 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 करतं आणि त्याच्यातनं प्रभावी कॉन्ट्रॅक्शन होऊन शरीराला रक्तपुरवठा मिळत नाही. त्या दोन्ही ठिकाणी आपण असं म्हणू की रिदम तुटला, हार्टचा रिदम चुकला, ताल चुकला आणि ह्याच्यातून सडन कार्डियाक अरेस्ट झाली किंवा सडन कार्डियाक डेथ झाली.